जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा आळेफाटा मार्केटमधले कांदा बाजारावर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाट्यात एक कांदा आवक दहा हजार सातशे एकोणचाळीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव सुपर मोठ्या साईजचे गोळे कांदे पाचशे एक ते पाचशे पंचवीस रुपये असा बाजारभाव. सुपर मोठ्या साईजच्या गोळ्यांना आठशे पंचावन्न पिशवी ही पाचशे एक ते पाचशे पंचवीस या दरम्यान आठशे पंचावन्न पिशवी विकली गेली. तर गोळे कांदे सरासरी चारशे ऐंशी ते पाचशे एक रुपया असा बाजारभाव. दोन हजार आठशे अठ्ठावन्न पिशवींना चारशे ऐंशी ते पाचशे एक रुपया असा बाजारभाव दोन हजार आठशे अठ्ठावन्न पिशव्यांना पाहायला मिळाले. सुपर मीडियम कांदे दोनशे चारशे साठ ते चारशे ऐंशी रुपये असा सुपर मीडियम कांद्यांना चारशे साठ ते चारशे ऐंशी या दरम्यान बाजारभाव होता. गोलटा गोलटी कांदे चारशे चाळीस ते चारशे साठ रुपयापर्यंत विक्री झाली. तर बदले चिंगळी कांदे दोनशे ऐंशी ते तीनशे एक्क्याऐंशी रुपये असा बदले व चिंगळी कांद्यांना बाजारभाव होता. आळेफाट्या ते आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार व शुक्रवार असे तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेलायकनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.